माझे नाव रमेश आहे. मी स्वतःला खूप भाग्यवान समजतो. माझे लग्न रचनाशी झाले आहे. रचना आणि मी आमच्या घरच्यांच्या इच्छेने लग्न केले. रचना अतिशय सुंदर आहे. सुरुवातीला मला वाटले की ती माझ्यासोबत लग्नाला हो म्हणणार नाही, पण त्याला भेटायला गेल्यावर त्याचा स्वभाव समोर आला. त्यांचे कुटुंब खूप छान होते. लग्नानंतर रचना माझ्या आयुष्यात आल्यापासून माझे आयुष्य बदलले आहे. मी खूप नशीबवान आहे असे सगळे मला म्हणायचे. माझ्या लग्नाला जेमतेम तीन महिने झाले आहेत. माझे स्वप्न होते एका मोठ्या शहरात कपड्यांचे मोठे शोरूम बांधण्याचे. मी रचनाला याबद्दल सांगितले. हे माझ्यासाठी किती मोठे स्वप्न आहे हे रचनाला माहीत आहे आणि मी त्यात रात्रंदिवस गुंतलेली असते. मोठ्या कष्टाने जागा मिळाली, पण पैसे खूप होते, त्यामुळेच मी माझ्या गावातील जमीन विकण्याचा निर्णय घेतला होता. माझ्या वडिलांच्या इतर भावांनाही जमिनीत वाटा होता. या कामासाठी मी काही दिवस गावी जाण्याचा बेत आखत होतो. रचना कुठे जाणार आहे, किती वेळ लागेल हे मला माहीत नाही. मात्र तिने आईवडिलांच्या घरी जाणार असल्याचे सांगितले. मलाही वाटले ते ठीक आहे. रचना तिच्या माहेरी गेली. मी माझ्या गावी गेलो. रचनाशी फोनवर बोलायचो. जमिनीची कागदपत्रे आणि इतर सर्व गोष्टींना वेळ लागत होता. या दरम्यान मी माझ्या पत्नीशी बोलत राहिलो. एका संध्याकाळी मी तिला फोन केला तेव्हा ती थोडी गोंधळली होती आणि जास्त बोलत नव्हती. मी विचारले, काय झाले, तू ठीक आहेस ना? ती म्हणाली, मला तुला काही सांगायचे आहे. मी कुठे म्हणालो, तुला काय म्हणायचे आहे ते सांग. ती थोडा वेळ गप्प राहिली आणि मग म्हणाली, नाही, आता नाही, भेटल्यावरच सांगेन. मी पण ठीक आहे म्हणालो. पण माझ्या आयुष्यात एवढी मोठी गोष्ट घडणार आहे हे मला माहीत नव्हते. दुसऱ्या दिवशी दुपारी मी रचनाला फोन केला असता तिने फोन उचलला नाही. मलाही वाटले की काही काम होईल, त्यामुळे मी त्याकडे फारसे लक्ष दिले नाही. माझ्या पत्नीने मला वेगळे करण्यासाठी इतके मोठे खोटे बोलले. दिवसभर मी माझ्या कामात मग्न राहिलो. कामही महत्वाचे होते, कारण ते पूर्ण करूनच मी पटकन रचनाकडे परत जाऊ शकलो. दिवसभराच्या कामानंतर संध्याकाळी पुन्हा रचनाला फोन केला, मात्र यावेळी त्यांचा फोन बंद होता. तेव्हा मला वाटले की कदाचित ती काही कामासाठी गेली असावी आणि मोबाईल बंद झाला असावा. मी रात्री ते पुन्हा केले, कारण आम्ही दिवसभर बोललो किंवा नाही, आम्ही रात्री नक्कीच बोललो, मात्र रात्रीही त्यांचा फोन बंद होता. आता मला थोडी काळजी वाटू लागली होती, पण मग मला वाटले की तो त्याच्या घरी आहे आणि काही झाले असते तर मला फोन आला असता. थोडा विचार केल्यावर मला झोप लागली.
तिच्या घरी कोणाला तरी फोन करायचा विचार केला, पण रात्रीच्या वेळी फोन करणं मला योग्य वाटलं नाही, म्हणून मी झोपी गेलो. सकाळी उठल्याबरोबर रचनाशी बोलायला व असा विचार करत होतो. सकाळी फोन केला पण तरीही तोच त्याचा फोन बंद होता. आता मी त्याच्या आईला फोन केला, पण त्यानेही माझा कॉल उचलला नाही. आता मला थोडी काळजी वाटायला लागली की मी कोणाशी का बोलत नाही. जवळपास तीन दिवस ना रचनाचा फोन आला ना तिच्या आईचा फोन आला. मी माझ्या कामात व्यस्त राहिलो. मग एके दिवशी संध्याकाळी मला सणसाचा फोन आला. मी विचारले, रचना कुठे आहे? तिने सांगितले की रचना तिच्या चुलत बहिणीच्या लग्नाला गेली होती. कदाचित तिथे नेटवर्क नसल्यामुळे आम्ही बोलू शकत नाही. ती तिथेच मरणार आहे हे रचनाने मला सांगितले होते, हे मी विसरलो होतो. माझी काळजी थोडी कमी झाली आणि मी माझ्या कामाला लागलो. रचना पाच दिवस तिथे राहणार होती, म्हणूनच मला वाटले की कदाचित माझ्या निर्मितीबद्दल पाच दिवस काही बोलणार नाही. माझे कामही जवळपास संपले होते. दोन ते चार दिवसात माझ्या हातात पैसे येणार होते. माझ्या हातात पैसे येताच मी तिथून निघालो. तिथून निघाल्यानंतर थेट माझ्या पत्नीच्या घरी गेलो त्याला घेऊन जाण्यासाठी. तिथं पोहोचताच मला पाहून माझा श्वास आनंदी होण्याऐवजी घाबरला होता. मी थोडा वेळ तिथेच बसलो. रचना कुठे आहे असे त्याला विचारले. ती म्हणाली की ती अजून आली नाही. मी म्हणालो, ती का नाही आली? तरीही त्याचा फोन काम करत नाही. मी कुठे गेले होते? मला कोणाचा तरी नंबर दे. मी रचनाशी इतके दिवस बोललो नाही. ती थोडा वेळ विचार करत राहिली आणि मग म्हणाली की सध्या माझ्याकडे नाही आहे, मी कोणाला तरी विचारून देईन. रचनाशी बोलून आठ दिवस झाले होते. मलाही रचनाचा राग आला होता की तिचा फोन का बंद आहे. तसेच तिचा फोन काम करत नव्हता, त्यामुळे ती कोणाच्याही फोनवर बोलू शकते, पण ती माझ्याशी बोलली नाही. मला वाटले की ती आल्यावर मी तिला नक्कीच शिव्या देईन. माझ्या श्वासाचा फोन आला नाही. मला त्याच्या घरी जाऊन बारा दिवस झाले आहे, पण आता तीही घरी नव्हती. ती माझा फोनही उचलत नव्हती. आता मनात अनेक विचार येऊ लागले की रचना आणि तिचे कुटुंबीय माझ्याशी असे वागतात, असे काय झाले? मी त्यांना मेसेज केला की आता मी पोलिसात जाणार आहे. कदाचित माझ्या धमकीने ती घाबरली असेल आणि तिचा फोन आला. ती म्हणाली, बेटा, मला तुला काही सांगायचे आहे, तू घरी ये. आता माझी चिंता वाढत होती, ते माझ्यापासून काय लपवत आहे?
माझी पत्नी माझ्याशी वीस दिवस बोलली नाही. मी दुसऱ्या दिवशी त्याच्या घरी गेलो आणि मला दम लागला. मला खूप राग आला. तिथून निघून जाताच मी तिला ओरडून विचारलं, रचना कुठे आहे? माझा श्वास मला म्हणाला, बेटा, आता मी जे सांगणार आहे त्यावर तू विश्वास ठेवणार नाहीस, पण हे बरोबर आहे. ती म्हणाली की रचना कोणासोबत पळून गेली आहे. मी जे ऐकले ते माझ्या कानांवर विश्वास बसत नव्हता. मी म्हणालो, तुम्ही काहीही बोलू शकता आणि मी सहमत आहे. ती म्हणाली, बेटा, हे सत्य आहे. तुझ्या लग्नापूर्वी तिचे प्रेमसंबंध होते. ती गावात बहिणीच्या लग्नाला गेली असता ती त्याला तिथे भेटली आणि संधी बघून ती तिथून पळून गेली. मला माहीत आहे की तू तिच्यावर खूप प्रेम करतोस, पण आता हे सत्य आहे. तुला तिला विसरावे लागेल. आम्ही पोलिसात गेलो नाही, अन्यथा आमची बदनामी होईल, म्हणूनच आम्ही ही गोष्ट तुमच्यापासून लपवत होतो. रचना माझ्या सोबत तीन महिने राहिली होती. मी तिला जेवढे ओळखत होतो तितके ती हे करू शकली नसती, पण त्याची आई हेच सांगत होती. मग मला कसम पटलं नाही. माझे मन अजूनही मान्य करायला तयार नव्हते. माझा श्वास माझ्यासमोर रडत होता, क्षमा मागत होता. एवढी मोठी गोष्ट जेव्हा माझ्या घरच्यांना कळली तेव्हा त्यांचाही विश्वास बसेना. रचनाला स्वभावाने असे वाटत नव्हते. रचनाच्या आईला पाहून मी आणि माझे कुटुंबीय गप्प राहिलो आणि कोणतेही मोठे पाऊल उचलले नाही. हा विश्वासघात मला सहन होत नव्हता. रचनावर माझे खूप प्रेम होते आणि मला काहीही मिळाले नाही. मला रचना नावाचा तिरस्कार वाटत होता. त्याचा माझ्या आयुष्यावर खूप प्रभाव पडला. आता मी जे शोरूम सुरू करणार होतो त्यासाठी माझ्याकडे सर्व काही होते, पण तरीही आता काही करावेसे वाटत नव्हते. एखाद्याची इतकी फसवणूक झाली असेल तर तो आनंदी कसा राहणार? माझे कुटुंबीय माझी काळजी घेत होते. मी त्याला शोधण्याचा खूप प्रयत्न केला. मला त्याला शोधायचे होते जेणेकरून मी त्याला विचारू शकेन की त्याने माझ्याशी असे का केले. हळूहळू वेळ निघून गेला. त्याला सोडून सात महिने झाले होते आणि मी पण त्याला विसरून पुन्हा माझ्या आयुष्यात व्यस्त होण्याचा प्रयत्न करू लागलो. मी इथून त्याच्या घरी गेलो. तसं माझं लक्ष त्याच्या घराच्या खिडकीवर गेलं. मी पाहिले की खिडकीत एक रचना आहे. मला एक झलक दिसली आणि त्याच क्षणी मी त्याच्या घराचा दरवाजा वाजवला. माझ्या श्वासाने दार उघडले आणि मला पाहताच ती घाबरली. दार उघडताच आत जाऊसं वाटलं आणि माझा श्वास रोखला गेला, पण मला ते मान्य नव्हते. खोलीच्या आत गेल्यावर रचनाला पाहून मला आश्चर्य वाटले. रचना व्हील चेअरवर बसली होती.
रचनाने माझ्याकडे पाहिले आणि तिच्या डोळ्यातून अश्रू आले. मी विचारले, काय झाले? रचना फक्त रडत होती. माझा श्वास म्हणाला, बेटा, रचना लग्नाला गेली असताना तिचा अपघात झाला आणि अशा ठिकाणी ती जखमी झाली, त्यामुळे तिला आता चालता येत नाही. अपघाताच्या वेळीही ती नकळत मोठ्या कामासाठी गेली आहे हे तुला सांगू नको म्हणत होती. रचनाला आता चालता येणार नाही आणि उपचारासाठी खूप पैसे लागतील असे डॉक्टरांनी सांगितल्यावरही मी माझ्या सुनेला सांगितले, पण रचनाने जे केले ते त्याचे आयुष्य खराब करू शकत नाही. शोरूम उघडण्याचे त्याचे स्वप्न आहे. जर मी त्याच्या आयुष्यात प्रवेश केला तर मी त्याच्यावर ओझे होईल. म्हणूनच रचनाने तुम्हाला हे खोटे बोलले, जेणेकरून तुम्ही त्याला चांगले आणि वाईट म्हणू शकता आणि त्याला विसरून त्याचा तिरस्कार करू शकता. माझी बायको माझ्यावर इतकं प्रेम करायची की मी तिला म्हणालो की माझ्यासोबत असं काही झालं असतं तर तू मला सोडून गेली असती का? रचना रडत रडत म्हणाली, असं बोलू नकोस. रचना म्हणाली, मी तुझा अपराधी आहे. माझ्या पोटात असलेले आमचे मूलही या अपघातातून वाचले नाही. तू मला विसरून दुसऱ्याशी लग्न कर. मला तुमच्यावर ओझे बनायचे नाही. रचनाच्या डोळ्यातून अश्रू थांबत नव्हते. तिने त्यांना इतके दिवस रोखून ठेवले असावे. गेल्या काही महिन्यात मी रचनाशी काय आणि कुठे बोललो होतो देव जाणो, पण आता रचनाला क्षणभरही त्याच्यापासून दूर ठेवायचे नव्हते. रचनाने सांगितलेली एकही गोष्ट मी ऐकली नाही, म्हणून मी रचनाला माझ्यासोबत घेतले. आता त्याला पुन्हा चालता यावे यासाठी प्रयत्न सुरू आहे. मी माझे शोरूम विकून रचनाला बेस्ट हॉस्पिटलमध्ये दाखवले. आशेचा किरण दिसतोय. तिने पुन्हा तिच्या पायावर उभे राहावे अशी माझी इच्छा आहे.